Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. आज रात्री मध्यरात्रीपासून राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज रात्री कोकण, मध्य महाराष्ट्र तसंच विदर्भ, मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या राज्याच्या काही भागात जोरदार पाऊस कोसळतोय. अनेक ठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली आहे. तर काही भागात सुरुवातीच्या 2-3 दिवसानंतर पावसाचा जोर कमी झालाय. दरम्यान हवामान विभागानं आजही राज्याच्या काही भागात जोरदार पावसाचा इशारा दिलाय. मान्सूननं मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मजल मारली आहे. मात्र विदर्भात मान्सूनची वाटचाल मंदावलेली दिसतीये. संपूर्ण विदर्भात मान्सून सक्रिय होण्यास आणखी 3-4 दिवस लागण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. दरम्यान मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यांमध्ये तसंच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे.